नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणं सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये अमेरिकाच ठरवणार आहे आपल्या देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. पण तुम्ही म्हणत असाल की अमेरिका आपल्यापासून एवढा दूर आहे, आपल्या देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा हे अमेरिकेतून कशी ठरणार आणि अमेरिका कशा पद्धतीने आपल्या देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा ठरवू शकतो? आणि जर अमेरिका इथून पुढे आपल्या देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा ठरवणार असेल तर मग ही दिशा तेजीची असणार की मंदीची? या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा अचूक उत्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दिलं जाणार आहे. म्हणून व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, एवढीच विनंती आपणास करतो की आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. जिथं व्हिडिओ पाहत असताना आपल्या सर्वांना मनापासून आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. आणि आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून या ठिकाणी नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची माहिती. ज्या माहितीच्या अनुसार आता इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा कसा राहणार हे ठरवल्या जाणार अमेरिकेकडून. होय मित्रांनो, इथून पुढे देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा अमेरिका ठरवणार आहे. पण देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा अमेरिका कशा पद्धतीनं ठरवू शकते आणि जर इथून पुढे देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा अमेरिका ठरवणार असेल तर अमेरिकेमुळे ठरवली जाणारी ही सोयाबीनच्या बाजारभावाची दिशा ही नक्की तेजीची असणार आहे की मंदीची? चला या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊयात या ठिकाणी अचूक उत्तर. जर आपण सर्वांनी बघितलं तर जगात सर्वात जास्त सोयाबीन उत्पादन करणारा देश म्हणजे मित्रांनो ब्राझील. त्याच्यानंतर ज्या देशाचा क्रमांक येतो तो म्हणजे अमेरिका. मग इथं एक प्रश्न स्वाभाविक आहे तुमच्यासमोर उपस्थित होणं की सर अमेरिकाचा एवढा प्रभाव आपल्या देशावरती पडतो तर मग ब्राझील तर सर्वात मोठा सोयाबीन उत्पादक देश आहे, त्याचा प्रभाव का पडू शकत नाही? चला हे प्रथम समजावून सांगतो.
बघा मित्रांनो, ब्राझीलचं सोयाबीन मार्केटमध्ये येतंय मार्च महिन्यात, अमेरिकेचं सोयाबीन मार्केटमध्ये येतंय सप्टेंबरच्या शेवटी आणि भारताचं सोयाबीन मार्केटमध्ये येतंय ऑक्टोबरच्या मध्यावरती. म्हणजे आपलं आणि अमेरिकेचं सोयाबीन एकाच वेळी मार्केटमध्ये येतंय आणि आपल्यापेक्षा अमेरिकेचं सोयाबीन उत्पादन हे तब्बल अकरा ते बारा वेळेस जास्त आहे, म्हणजे एवढं जास्त आहे, अकरा ते बारा पट. आपला आणि अमेरिकेचं सोयाबीन एकदा येतंय म्हणून याचा प्रभाव पडतो का? येस, याच्यामुळं प्रभाव पडतो. आता तो कसा पडतो हे तुम्हाला समजावून सांगतो. बघा मित्रांनो, आता नोव्हेंबर महिन्यात अमेरिकेनं काय केलं, चीन व इतर देशांसोबत सोयाबीन, सोयातेल, सोयाबीन यांचे कॉन्ट्रॅक्ट साईन केले. आता हे कॉन्ट्रॅक्ट साईन केल्यामुळं झालं याचं असं की आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीनचे बाजारभाव खूप जास्त वाढले आणि अचानक दिवाळीनंतर ही जी आंतरराष्ट्रीय बाजारातील तेजी ती देशातील सोयाबीनच्या बाजारभावात सुद्धा अफेक्टिव्ह दिसली आणि देशातील सोयाबीनचा भाव जो दिवाळीच्या अगोदर चार हजाराच्या खाली खितपत पडला होता तो सोयाबीनचा बाजारभाव तदनंतर साडेचार हजाराच्या आसपास पोहोचला. त्याच्यानंतर थोडंसं प्रॉफिट बुकिंग झाली, आंतरराष्ट्रीय बाजारात भाव थोडे घसरले नोव्हेंबरच्या अखेरीस, तर देशात सुद्धा सोयाबीनचे भाव घसरले. म्हणजे भारतातील सोयाबीनचा बाजारभाव इंटरकनेक्ट आहे, इंटरलिंक्ड आहे कोणासोबत? अमेरिकेसोबत. आणि अमेरिकेत भाव वाढला तर देशात भाव वाढणार, अमेरिकेत भाव घटला तर देशात भाव घटणार. आणि हेच मुख्य कारण आहे की ज्या कारणामुळे इथून पुढे अमेरिका ठरवणार आहे आपल्या देशातील सोयाबीनच्या बाजारभावाची पुढील दिशा. आता ही दिशा तेजीची असणार आहे का मंदीची, एवढं सांगतो तुम्हाला की ही दिशा कमीत कमी ब्राझीलचं सोयाबीन मार्केटमध्ये येवस्तोर त्या ठिकाणी तेजीचीच असणार आहे, म्हणून घाबरण्याचं काही काम नाही. अमेरिकेमुळे देशातील सोयाबीनचा बाजारभाव वधारणार. पुढील नव्वद दिवसात जर अमेरिकेमुळे सोयाबीनचा बाजारभाव हा साडेपाच हजारापर्यंत पोहोचला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, हे जाणकारांचं आहे स्पष्ट मत. राहता राहिला प्रश्न विक्रीचा. सध्याची असणारी कंडिशन फार भिन्न भिन्न आहे. तुम्हाला काय परवडते बघा. तुम्हाला थांबल्यानंतर पाच सातशे तेजी परवडते का हमी भावावर विकणं परवडते का सध्या खुल्या बाजारात विकणं परवडते? आपल्या आर्थिक परिस्थितीनुसार विचार करून निर्णय घ्या, ज्यामुळे होईल आपला खूप खूप इथं फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात मग जो सोयाबीनचा भाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती जर आपल्याला मनापासून आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. चॅनलला एकदा सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्याने.
तोपर्यंत तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवांचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय लाड मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे या ठिकाणी खूप खूप आभार.